ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
सावंतवाडी एज्युकेशन सोसायटी आणि अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं आरोग्यविषयक जनहित याचिका विनामूल्य लढवणारे कळसुलकर शाळेचे माजी विद्यार्थी, उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट महेश राऊळ यांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सावंतवाडी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष शैलेश पै यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थी संघटनेचे दत्तप्रसाद गोठसकर, अभिनव फाउंडेशनचे सचिव अण्णा म्हापसेकर, किशोर चिटणीस, डॉक्टर प्रसाद नार्वेकर आदी उपस्थित होते. कळसुलकर इंग्लिश स्कूलच्या सभागृहात या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सावंतवाडी एज्युकेशन सोसायटीच्या कळसुलकर शाळेचं हे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या निमित्तानं माजी विद्यार्थी ॲडव्होकेट राऊळ यांचा गौरव करण्यात आला. सामाजिक भावनेतून विनामूल्य अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्गची जनहित याचिका ते लढत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना न्याय देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. याबद्दल हा कृतज्ञता गौरव करण्यात आला.
अनेकदा आपण समाजात वावरत असताना संस्कार महत्त्वाचे असतात. ज्या या प्रशालेत तुम्ही शिक्षण घेतलं त्या प्रशालेत ज्या काळात ज्या शिक्षकाने तुमच्यावर संस्कार केले, तुम्ही फातार्पेकरबाईंचं नाव घेतलं, कामतबाईंचं नाव घेतलं, त्याही लोकांनी या संस्थेच्या, या शाळेच्या आणि विद्यार्थ्यांच्यावर संस्कार करण्याचं फार मोठं काम केलं होतं. ते संस्कार तुमच्यावर झालं आणि त्याचं प्रतिबिंब मला वाटतं हा सामाजिक विषय घेऊन एक काम करावं असं तुम्हाला वाटलं. मी देव पाटेकराकडे प्रार्थना करतो की हे सत्कार्य तुम्ही हाता हाती घेतलेलं आहे, हा सत्कार जो आहे हा सत्कार ही तुम्ही पुढे काम करण्यासाठी ऊर्जा आहे असं मी मानतो. त्यामुळे आपण पुन्हा एकदा टाळ्या वाजवा, अभिनव फाउंडेशनसाठी वाजवा आणि रावळांसाठी वाजवा. मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज जे संस्कार पालकांनी तुम्हाला दिलेले आहेत त्याचंही आज प्रतीक म्हणायला हरकत नाही. त्यातूनच या ठिकाणी सामाजिक जाणीवेतून महेशने जे कार्य केलं विनामूल्य स्वरूपात या ठिकाणी कायदेशीर सल्ला आणि कायदेशीर बाबीसाठी जे कार्य आहे ते सर्व करण्याच्या नात्याने जे काही कार्य केलं ते सर्व सगळ्यांच्यासाठी अभिमानास्पद आहे. या ठिकाणी जो स्वतःसाठी जगला तो संपला, पण जो समाजासाठी देशासाठी कार्यरत राहिला तो अमर झाला असं म्हणायला हरकत नाही. त्यात माझ्या मते महेश राऊळ ह्या अशा या काही उक्तीला रास्त मला वाटतं आहे, प्राप्त आहे असं मला वाटतं आहे.
आजचे सत्कार मूर्ती ॲडव्होकेट राऊळ सर यांना यांचं मी खरोखर मनापासून अभिनंदन करतो. सर्वप्रथम सांगायचं म्हणजे तर सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान ही आमची संस्था सेवाभावी संस्था आहे आणि या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आम्ही चोवीस तास सावंतवाडी शहरामध्ये सेवा पुरवतो. आणि काही दिवसात जेव्हा आम्ही एखादी तुम्ही मनापासून मनभावे लोकांची सेवा करत असाल तेव्हा देवही आपल्या साक्षीला आपल्या मदतीला धावत येतो. तसा अभिनव फाउंडेशन हे आमच्या मदतीला धावून आले. मला अभिनव फाउंडेशन काहीच माहीत नव्हतं, मी काही लोकांना ओळखत पण नव्हतो, काही मित्र आहेत त्यांना ओळखत होतो. पण ते बोलले की रवी, तू तुझं काम चांगलं आहे, तुझ्या संस्थेचं काम चांगलं आहे, तू थांबू नकोस, तू एक काम कर. आम्ही अभिनव का फाउंडेशनच्या माध्यमातून जी याचिका दाखल केलेली आहे को कोल्हापूर खंडपीठामध्ये, त्यासाठी आम्हाला तुझी मदत लागणार. ते म्हटलं आम्हाला काय मदत लागणार सांगा, आम्ही चोवीस तास तुम्हाला कधीही आम्हाला हाक मारा, आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोत. आज जर ॲव्हरेज काढलं तर जवळपास आठ ते नऊ पेशंट, त्या दिवस तर रेकॉर्ड ब्रेक झालं, अकरा पेशंट जी एम सीला पाठवण्यात आले आमच्या डोळ्याच्या समोर. आणि हे कुठेतरी थांबावं त्यासाठी जे अभिनव फाउंडेशनने जे पाऊल उचललं आहे त्यांना आमचं पूर्ण पाठिंबा आहे. आणि त्यासाठी देवाच्या स्वरूपात जे आम्हाला ॲडव्होकेट राहुल सर मिळाले आहेत ते नक्कीच आम्हाला न्याय देतील अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
आणि महेश राऊळांनी जे सांगितलं तो त्यांचा मोठेपणा आहे की माझा सत्कार का केला तुम्ही. तर खरोखरच महेशजी तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळी आम्ही व्हॉट्सअपवर आणि पेपरमध्ये बातमी वाचली तेव्हा आम्हाला पण धक्का बसला, अरे आमचो महेश फ्रीमध्ये ह्या काम करता. आम्हाला पण माहिती नव्हतं की महेश हायकोर्टमध्ये आहे, हायकोर्टमध्ये काम करतो, आम्हाला सगळं माहिती आहे. परंतु अभिनव फाउंडेशनने जे रीट दाखल केलं होतं त्याचं काम फ्रीमध्ये महेश करतो हे आम्हाला जेव्हा आम्ही वाचलं तेव्हा आम्हाला कळलं की महेशने एवढं मोठं दातृत्व दाखवलेलं आहे सावा सावंतवाडीतील जनतेसाठी. तो सावंतवाडीत न राहता तो त्याच्या पूर्ण फॅमिलीसकट तो आता मुंबईला स्थायिक झालेला आहे. त्याला इथल्या आरोग्यविषयाशी काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पण एवढं असताना सुद्धा एक तळमळ आहे, आपलं काहीतरी एक दातृत्व लागतं, आपण ह्या भूमीचं काहीतरी देणं लागतो, ही कुठेतरी भावना त्यांनी आपल्या मनामध्ये ठेवून एवढं मोठं काम करून ह्या पुढेही तो आपल्या ह्या चळवळीला किंवा ह्या आपल्या कोर्टातील का आपल्या पूर्णपणे कामासाठी तो आपल्याला पूर्णपणे वेळ देणार आहे, ते सुद्धा फ्रीमध्ये. ही काही सोपी गोष्ट नाही आहे, कारण आज कुठलीच गोष्ट आपल्याला फ्रीमध्ये मिळत नाही आणि ही कोर्टासारखी तर गोष्ट फ्रीमध्ये करणं म्हणजे फार कठीण आहे. तर मला असं खरोखर वाटतं की महेश, परमेश्वराने तुला अशीच चांगली सद्बुद्धी देऊ आणि तुला चांगलं आरोग्य देऊन मोठं करो.
आभार मानतो. तसंच अभिनव फाउंडेशन आणि सावंतवाडी एज्युकेशन सोसायटी आपण ॲक्च्युली हा सत्कार करायची घाई केली असं मी लोकांना बघत होतो, कारण आता ही सुरुवात केलेली आहे आपल्याला. सुरुवातीलाच आपण आपली वाट देणार होतं की थोडं आपण अजून पुढे जायला पाहिजे आणि त्यानंतर हा कार्यक्रम केला पाहिजे. पण ओंकारही आपला फार चतुर आहे. तो मला म्हणाला की शाळेला एकशे पंचवीस वेळ झाली आहे आणि त्याचा कार्यक्रम आहे, तुम्हाला वेळ आहे. तो म्हणतो मी शाळेचा कार्यक्रम आहे, मला वेळ मिळण्यासाठी काही कारण नाही. तो म्हटलं ठीक आहे, चार वाजता आहे. त्यामुळे ते हो म्हणालो आणि मग त्याने मला पत्रिका पाठवली. त्याला माहिती होतं की अगोदर म्हटलं असतं तर कदाचित मी म्हटलं असतं की एवढ्यात नको बोलूया. पण आपल्या गुरुजनांनी ते कौतुकाची थाप पाठीवर आपली सदैव आवश्यक असते, ती अशा कार्यक्रमातून नेहमीच मिळत असते. त्यामुळे मी यांचा भेटण्याचा स्वीकार करतो. खरं बघायला गेलं तर ही त्यावेळेस याचिका आली दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार तेरा साली दाखल झालेली, नऊ ऑफ दोन हजार तेरा अशी ती जनहित याचिका होती. त्यावेळी ती जनहित याचिका मी जेव्हा बघितली, जेव्हा माझ्याकडे काम माझं की ओंकार माझ्या छोट्या भावाचं मित्र आहे, दयानंद दयानंद राहुल होते. तर अमेरिकेमध्ये सेटल झाले. तर त्यामुळे व्यक्तीने आपल्याकडे आला होता आणि त्यावेळी आमची चर्चा झाली. त्या अगोदर मी या याचिकेवर याचिकेवर माझा उपयोग केला नाही. पण नेमक्या मुंबईमध्ये एवढा मोठा काकांचा की याचिकेला नाही भेटल्याला हा मोठा वेळ करते. तर ती याचिका दोन हजार तेरामध्ये अधिनियम मध्ये ओंकार नाव खात झालेलं होतं. त्यावेळी मी याचिकेमध्ये जेव्हा मी वाचन केलं तेव्हा असं गोष्टी आढळल्या की तिथल्या कुठं छप्पर गेलं होतं. ते आवाज चिपला होतो. आपल्या रक्तपेढीमध्ये कविता अभाव होता.
यावेळी प्राध्यापक सुभाष गोवेकर, कवी दादा मडकईकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अण्णा देसाई, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर, रवींद्र स्वार, रवी जाधव, जितू मोरजकर, अमित सुकी, प्रथमेश मुरगुड, महेश चितारी, किशोर नानिवडेकर, लक्ष्मण कदम, समीरा खलील, हेलन निबरे, मोहसिन मुल्ला आदींसह सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.